हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इडली सांबार आणि चटणी दाखवणार आहे. आज मी इडलीला पीठ ठेवलेलं आहे. आता मी पहिला सांबारचं आपण करूया. मी डाळ 15 ते 20 मिनटं तुरीची डाळ आपल्याला भिजत ठेवली होती मी, म्हणजे आपल्याला पटकन या भाज्यांबरोबर शिजून जाईल. मी याच्यामध्ये हे करते, ही डाळ मी काढून घेतली. जी आपल्याला भाजी असेल उपलब्ध ती टाकायची. इथे माझ्याकडे दुधी भोपळा आहे, थोडासा भोपळा आहे, कांदा उभा कापून आणि टोमॅटो आणि शेंगा आहेत, पण मी त्या नंतर टाकणार आहे, कारण आपण ह्याच्यावर शेंगा टाकू शकत नाही. असं मी हे स्वच्छ धुवून घेतले. हां, असं हे असं हे करते. आता ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते. पाणी घालून आपल्याला 3 शिट्या काढून घ्यायच्या. डाळ शिजली तरी काय चांगलं, भरपूर भाज्या शिजल्या तरी खूप छान होतात, मिळणार येते चांगली. म्हणून आपल्याला हे करायचं आहे. आणि थोडंसं मीठ टाकते, का आपल्याला थोडंसं हे व्हायला, भाज्यांना थोडंसं लागायला, बाकी काय नाही. नंतर आपल्याला टाकायचंच आहे. आता आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. आता आपण कुकरचं झाकण लावताना आपल्याला पूर्ण आपली डाळ कधी कधी ओतून जाते, म्हणून आपण आधी पहिली शिट्टी काढायची, नंतर झाकण लावायचं आणि याची वाफ हे झाल्यानंतर आपल्याला शिट्टी लावायची. आता ही तिला मी चांगल्या 3 शिट्या काढून घेते. तोपर्यंत आपल्याला चटणीची तयारी करायची. इथे मी ओलं खोबरं घेतलंय, थोडं डाळ्या घेतल्यात. डाळ्याने आपल्याला अशा चटणीला पाणी सुटत नाही म्हणून आपल्याला या डाळ्या घालायच्या. तुमच्या आवडीप्रमाणे मिरची किती पाहिजे ती. हे आमच्याकडे कसं गोडच असं आवडत नाही म्हणून मी 2-3 मिरची टाकली. याच्यामध्ये थोडं आलं आणि पुदिना आहे. आणि मी चिंच, लिंबू नाही पिळणार आहे, मी थोडीशी चिंच टाकणार आहे. चिंचेची चटणीला खूप चव अगदी वेगळीच असते. असं असं ही आपल्याला आता मिक्सरला वाटून घ्यायची. आता मी मिक्सरला चांगली बारीक वाटून घेते, तोपर्यंत आपली डाळ शिजते.
आता माझा कुकर थंड होतोय, इकडे मी चटणी बनवून घेतली. आता चटणीला तोपर्यंत आपल्याला तडका देऊया. थोडीशी राई, राई तडतडली की गॅस बंद करते. हिंग आणि कढीपत्ता याला तोपर्यंत आपला डाळीचा कुकर थंड होतोय. मस्तपैकी याला तडका द्यायचा. हे असं भांडं असंच ठेवते, आपल्याला डाळीला पण तडका द्यायचा आहे. मस्तपैकी चटणी झाली आपली.
हो, थोडा वेळ. ते पाहायचं ना अभ्यास.
हे बघा, माझी डाळ चांगली शिजलेली आहे. डाळ आणि भाज्या पण, भाज्या जास्त शिजल्या तरी काय हरकत नाही, छान होतात उलट. आता आपल्याला त्यांना असं सगळं ह्याच्यातच कुकरमध्येच मी हे देते. आता आपल्याला शेंगा मी धुवून ठेवल्या आहेत, ते आपल्याला शेंगा आता ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. आधी आपण कुकरमध्ये लावल्या नाही, कारण का त्याच्या पूर्ण चिंधड्या उडतील. तर मी पाणी घालते, जिथे जेवढे आपल्याला पाहिजे तेवढं आपण हे करायचे. भाज्या बघा, आपण बोलतो भाज्या जास्त शिजवायला नको म्हणून टोपात शिजवतो, डाळ फक्त उकडून घेतो, पण भाज्या शिजल्याशिवाय सुद्धा चव येत नाही. जे आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला, जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला करून घ्यायची डाळ. हे बघा, अशी मी ह्याच्यातच तडका देणार आहे. ह्याच्यात मी मसाले घालून घेते. गॅस चालू ठेवला आहे मी. हळद, जास्त पण तिखट नाही करायचं सांबार, म्हणजे मुलं खाणार आहेत म्हणून. थोडंसं एक चमचा सांबार मसाला त्याच्यातच मी सगळं घालून घेते. आणि चांगली याला उकळी आणायची, मग आपल्याला तडका द्यायचा आहे. चवीपुरतं मीठ. आता आपल्याला चांगली शिजवायची. आपल्याला याच्या शेंगा पण आहेत आणि आपल्याला मसाले पण घातलेत आपण, आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे. मग आपल्याला चांगली झालं उकळी काढायची. उकळी आली की ते शेंगा बारीक आहेत, काही नाही, शिजून जातील. तर मी ते तडक्याची तयारी करते. शिजल्याशिवाय आपल्याला तडका द्यायचाच नाही, म्हणजे उकळी आल्याशिवाय. त्याला चांगला तडका येऊ द्या.
इथे आपल्या चांगल्या डाळीला उकळी आली ते आपल्याला थोडासा त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकायचं आहे. असं मी चांगली भिजत टाकलेली. कोण कोण ह्याच्यात गूळ पण टाकतात, पण माझ्याकडे ना गूळ अजिबात चालत नाही ह्या लोकांना जेवणामध्ये. असं चांगलं चिंचेचं कोळ आपल्याला, टोमॅटो पण टाकलाय पण चिंचेचा कोळ टाकायचा थोडासा. ह्याच्यात गूळ टाकलं तर अति छान होते, पण माझ्याकडे काय अजिबातच नाही आवडत, मग मी काहीच करत नाही. थोडंसं पाणी घेऊन चिंच गूळ टाकली की छान होते डाळ, पण नाही. आपली आता डाळ मस्तपैकी झालेली आहे. आता वरून खूप सारी कोथिंबीर आणि आता मी तडका देते. तडका दिला की डाळ आपली झाली. मग मी इडलीला भांडं ठेवते. सगळं आता तडका द्यायचा आहे. राई, हिंग, कढीपत्ता आणि माझ्याकडे लाल मिरच्या नाही, पण माझ्याकडे ना हिरव्या मिरच्या सुकलेल्या आहेत, मी त्या ठेवते चिली फ्लेक्स वगैरे करायला, त्या मी टाकणार आहे आता. म्हणून आपल्याला हिरवी मिरची, आपल्या हिरव्या मिरच्या आणतो त्या जरा लाल झाल्या की आपण ठेवून टाकायच्या, अशा उपयोग येतात. आता पावसाळ्यात माझ्याकडे मिरची नाही. तेल तापलं की आपल्याला राई टाकायची. माझं पीठ आहे तो मी इकडे बाजूला ठेवते, मग त्याला आपण नंतर तयार करूया. आता मी सांबाराचं एक गॅस बंद करते सांबाराचं. ही राई टाकली, हिंग, खूप सारा कढीपत्ता आणि ह्या थोड्याशा लाल असलेल्या मिरच्या, आपल्याला चांगलं हे हलवून घ्यायचं आहे. आपल्याला हे डाळीत ओतायचं आहे.
तर मी पूर्ण डाळीत ओतते. कोणती फोडणी दिल्यानंतर लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे आपल्याला त्याचा फोडणीचा हे होतं, म्हणून मी जरासं झाकण ठेवते. आता आपलं हे सांबार झालंय, ते ठेवते. आता मी इडलीला पाणी ठेवलंय. पाणी आपल्याला उकळेपर्यंत आपण ही इडलीची तयारी करूया. ही आपली चटणी, हे माझं पीठ, असं पीठ. आता मी याला व्यवस्थित तेल लावून घेते. असं एक ह्या ब्रशने तेल लावून घ्यायचंय. हे बघा, ह्या ब्रशने मी असं तेल लावून चांगलं घेते, त्याला इडल्या लावते. तोपर्यंत मी पाणी गरम करत ठेवलंय. राहू दे, राहू दे, मध्ये हात दिसतो. मी तेल लावून घेतले चांगलं ब्रशने. आपल्याला आता हे माझं पीठ थोडं पातळच झालंय, म्हणजे जास्त आल्यानंतर एकदम हे नाही झालं. कालचं डोशाचं पीठ आहे ना ते.
जास्त टाकता येईल, भरपूर टाकावं लागेल, जास्त टाकता येईल.
इकडे पाणी उकळलंय, पाणी उकळल्याशिवाय ठेवायचं नाही. इथे आता पाणी उकळलंय म्हणून मी हे ठेवते, हे दुसरं भरते. आता हे ठेवताना बघा, हे असं ठेवायचं आहे, ह्याच्या खाली इडलीचं नाही ठेवायचं, ह्याच्या खाली हे असं होलवालं ठेवायचं आहे. आता आपल्याला असं झाकण लावायचं आणि 10 मिनिटं अशी वाट बघायची.
हे बघा, अगदी छानपैकी अशा मस्त झाई पण आलेली आहे त्याला. पण आता हे काढूनच ठेवले मी. आपल्याला असं एकदम छान झालेली आहे इडली. आपल्याला असे सर्व करायचे. आपल्याला आता सांबार घालायचं याच्यात.
त्यात टाकतो.
हे बघा माझा इडली सांबार कसा वाटला बघा माझा इडली सांबार. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण बघत बसा. चला, हा माझा नाश्ता झाला आजचा, संडेचा नाश्ता.